भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिले. त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती नगराध्यक्षपदासाठी उभारले सौ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिलेले आहेत सौ अरुणा विजय खवतोडे कमळ या चिन्हावरती, ज्या चंकी मेंबरच्या आई आहेत. तुम्हाला काय वाटतं, या दोघांना मतदान कसं होईल इथून साठेनगरमधून?
सर्वसाधारणपणे पाहायला गेलं तर साठेनगरचा विकास हा पाहून आपले साठेनगरमधला विकास पाहून जनता एकच विचार करते, चंकी दादाला हा निवडून आणणं आमचं 100% योगदान असणार आहे. आणि त्यातल्या त्यात नगराध्यक्षपदासाठी आमच्या सुप्रियाताई जगताप, अजित आप्पा तर हे कायम आमच्या साठेनगरमध्ये लक्ष घालत असतात. त्याच्यासाठी आम्ही 100% मतदान करणार आहेच. आणि ते 100% मतदान करताना आम्ही कामाचा विकास पाहत आणि त्याच्या डोळ्यासमोर आम्ही सगळे कामं पाहिलेले आहेत. आमचे रस्त्याची कामं असेल, पाण्याची कामं असतील, कुठल्याही कामाचा त्याने आढावा 100% घेतलेला आहे. आणि त्याच्यात माझं वैयक्तिक स्वतःचं घर मे महिन्यामध्ये एक मोठा पाऊस आणि वारा सुटला होता, त्याच्यात घर माझं पडलं, पत्रे गेले, दुसऱ्याच्या दारात जाऊन पडले. चंकीदादा 10 मिनिटात येऊन त्या कामाचं पाहणी केलं, धीर द्यायला, सहानुभूती दिली. याच्यापेक्षा एक सर्वसामान्य सामान्य माणसाला काहीच अपेक्षा नसते. त्याच्यासाठी आम्ही चंकीदादाला 100% आणि भरघोस मताने मतदान करणार आहे.
कमळ चिन्हावरती नगराध्यक्षपद आणि नगरसेवकवरती कमळ चिन्ह आहे आता या ठिकाणी, मग दोघांनाही चांगलं मतदान होईल का?
हो, 100%. कमळ चिन्ह हे चिखलात जरी फुलत असेल तर हे साठेनगर चिखलातून बाहेर काढण्याचं चंकीदादांना मोठं योगदान केलेलं आहे. त्याच्यासाठी अजित आप्पाचंही कार्यरत पूर्णपणे 100% आणि आपले गावचे पाणीदार आमदार म्हटले आणि ओळखले जातात समाधानदादा आवताडे यांचंही मोठा सिंहाचा वाटा असताना साठेनगरचा 100% विकास झालेला आहे. अजून भरपूर विकास करण्यासाठी पुन्हा यांना मतदान करून यांना आम्ही चंकीदादाला आणि अजित आप्पा जगताप यांना निवडून देणार आहे.
महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले आहेत सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबरच्या आई आहेत, त्या सुद्धा उभ्या राहिलेल्या आहेत कमळ या चिन्हावरती. तुम्हाला काय वाटतंय, साठेनगरमधून नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया जगताप यांना, ज्या अजित जगताप यांच्या पत्नी आहेत आणि चंकी मेंबर यांच्या आईला कशा पद्धतीनं मतदान होईल, काय सांगता येईल?
नमस्कार, मी महादेव नामदेव अवघडे. साठेनगरमध्ये सर्वांगीण विकास केलेला आहे. सध्या गटारीची कामं आणि रोडची कामं आणि पिण्याचा प्रश्न होता दिले ते प्रत्येकाला नळ दिलेला आहे आणि शौचालयाचे बी तसेच हे होते. शौचालयसुद्धा आता दोन मजली बांधलेलं आहे आणि अण्णाभाऊ साठ्याचं स्मारकसुद्धा त्या माध्यमातून त्यांनी उभा केलेला आहे आणि समाजामध्ये समाज मंदिर ही दोन मजली बांधलेलं आहे आणि सर्व समाज बांधव आम्ही चिंकीच्या मम्मीच्या पाठीमागं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमदार साहेबांनी बी सर्व विकास केलेला आहे आणि सर्व विकास करत असताना तळागाळातल्या सर्व कार्यकर्त्यांना किंवा ज्येष्ठांना सर्व सहकार्य दवाखान्याच्या माध्यमातून केलेलं आहे आणि सर्व समाज त्यांच्या पाठीमागं पूर्ण भक्कमपणे उभा आहे. वार्डाचा नगरसेवक पहिला होता, त्यांनी समाजात म्हणले आपला जर कोण उमेदवार इथं तयार होत असला तर मी इथं अर्ज भरत नाही, तुमच्यातले एक उमेदवार तयार करा, मी एक 15 दिवसाची मुदत देतो तुम्हाला. मग आमच्यातल्या समाजातल्या कोणीही अर्ज भरले होते, पण परस्पर समाजाला न विचारता काढून घेतलेले आहेत त्याने इथं. मग संपूर्ण समाजाने परत तुम्हाला संधी देतो असं म्हणून पूर्ण समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे.
दोघांना मतदान कसं होईल? नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया जगताप आहेत आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिले आहेत अरुणा खवतोडे आहेत कमळ चिन्हावरती. साठेनगरमधून मतदान कसं होईल?
साठेनगर मधनं मतदान सध्या तर कमळ या चिन्हावर भरपूर मतदान होणार आहे.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिले आहेत. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभारले आहेत सौ सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबरच्या आई आहेत. गेल्या वेळेला चंकी मेंबर इथूनच नगरसेवक होते. मग यावेळेस तुम्हाला काय वाटतंय, या दोन्ही उमेदवाराला कमळ चिन्हावरती मतदान कसं होईल?
कमळ चिन्हाला यावेळेला चांगलं मतदान होईल, कारण की समाधानदादा आवताडे हे त्यांचा मी हे आहे आणि समाधानदादा आवताडे त्यांच्या ते एक मी पहिल्यापासून त्यांचा मी हा कार्यकर्ता असल्यामुळे समाधानदादा आवताडे त्यांचा आणि आमचा संबंध चांगले असल्यामुळे मी या समाधानदादा आवताडे आमचे आमदार असल्यामुळे आणि त्यांचे बंधू सोमनाथ आवताडे ते आमचे ह्याच्यात असल्यामुळे आम्ही या बारीला कमळ ह्या चिन्हाला चंकीदादाच्या आईला आम्ही मतदान करणार आहे आणि समाधानदादा आवताडे यांना आम्ही भरघोस मताने निवडून देऊ.
कार्यकर्ता आहे.
समाधानदादा आवताडे यांचे आम्ही समर्थ कार्यकर्ते असल्यामुळे
अजित आप्पांच्या मिसेस सुद्धा उभा राहिल्या आहेत नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावरती, त्यांना सुद्धा साठेनगरमधून कसं मतदान होईल?
त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने मतदान करून आमचा एक नगराध्यक्ष या नात्याने आम्ही आमदार साहेबाचा भक्कम हे करणार आहे.
मोठ्याने बोलायचं.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार व महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्याच्यामध्ये कमळ हे चिन्ह घेऊन उभा राहिलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप, ज्या अजित जगताप यांच्या पत्नी आहेत आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. हे कमळ चिन्हावरती दोघंही उभा राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय, या दोघांनाही मतदान कशा पद्धतीनं होईल?
अजित आप्पा पण चांगलेच कार्यकर्ते, 15-20 वर्षे अनुभवीचे. त्यांनी पण आणि चिंकी हे दोघं मिळून चांगलेच मंगळवेढ्यात आपले सहकारी चांगली कामं केलेली आहे ती. आणि दोघांचं पण साठेनगरमध्ये हर त्या कामाला बोलवून घेत असते तिथं आम्ही साठेनगरमध्ये. हां, साठेनगरमध्ये त्यांनी नगराध्यक्ष असले तरी इथं आप्पाला बोलवलं तरी येते ते. आणि हे दोघं मिळून इथलं वार्ड पूर्ण केलेलं आहे. आणि 3-4 महिने माझ्या दारात ब्लॉक मी टाकून घेतला नाही, का तर ब्लॉक गाड्या गेलं काय गेलं तर ती अंगावर उडतं, एक निघला सगळं निघतं, ही डुप्लिकेट कामं होते ते. म्हणून मी 3-4 महिने काय असं ठेवलं. आणि पुन्हा दोघं तिघं ती थांबली होती तिकडं चौकात. मग त्या माणसाचं त्या दोघाला म्हणलं आमच्या दारात होतंय का नाही तेवढं सांगा. त्याने एका शब्दावर <clears throat> Chinki दादाने सांगून लगी इथं
चंकी दादाचं काम चांगलं आहे का, कसं वाटतं तुम्हाला?
काम चांगलं आहे. कामाच्या बाबतीत आम्ही काय त्यांना हे नाही.
मग दोघांनाही कमळ या चिन्हावरती मतदान होईल का?
आता आम्ही तर कमळावर टाकणारच आहे दोघाला पण, त्याचा काही विषय नाही.
मतदान चांगलं होईल का साठेनगरमध्ये?
मतदान चांगलं होईल साठेनगरमध्ये, का तर पूर्ण साठेनगरमध्ये विकास केल्यासारखं कुठलं गल्ली बोळ म्हणा, त्या मर्यावाल्या रस तिकडं केलेलं आहे कॉन्क्रीट, त्या बाबतीत काय इथं हे केलं चांगलं मतदान होईल.
चांगलं मतदान होईल. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व माहितीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिले आहेत. त्याच्यामध्ये उभा राहिले आहेत नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक 3 मधून उभा राहिले आहेत अरुणा विजय खवतोडे. आपण आता आहे साठेनगरमध्ये. मग दोन्हीही महिला उमेदवारांना कमळ या चिन्हावरती साठेनगरमध्ये मधून मतदान कसं होईल? अरुणा खवतोडे या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. चंकी मेंबर गेल्या वेळेस इथूनच नगरसेवक होते. काय वाटतंय मामा, यावेळेस कसं मतदान होईल या दोघांना पण?
गेल्या वर्षी आम्ही चंकी मेंबरला इथं आणल्या. प्रत्येक बारीनं आमच्यातला मेंबर व्हायचा, काय काम करायचं नाही, तिकडे बाया घेऊन पळून जायची. गलीचा वनवास होता. चंकी मेंबर आल्यापासून या गलीचा काया पालट झाला. एक ना एक माणूस कामाला चाललं, चांगलं वळण लागलं. आमची जेवढी मेंबर झाली त्यांनी आता परत काय केलं नव्हतं. प्रत्येक माणसाला दारू पाजून बदनाम करत होती. घरात राख रांगोळी, कित्येक माणसं मरून गेली त्यात त्यांच्या काळात. आमच्या मेंबराच्या काळात चंकी दादा आल्यापासून तसलं काय घडलं नाही. व्यवस्थित झालंय, व्यवस्थित पोरं रंगाला चालली, कामधंदा करायला लागली, परपंचा हाकायला लागली.
चंकी दादाच्या कामाबद्दल आणि काय सांगता येईल?
चंकी दादाचं काम म्हणजे सगळ्यात महान काम. आमचा वडिलाचं बी 8 टर्म झाली, त्या काळात सुद्धा काम झालं नाही असलं काम चंकी दादाच्या काळात झालंय. 9 कोटीची कामं चंकी मेंबरच्या काळात झाली ती साठेनगरमध्ये.
साठेनगरमध्ये.
आमच्या वडिलाच्या 8 टर्ममध्ये 20 लाखाची कामं झाली नव्हती.
चंकी दादानं कामं केलेत.
कामं केले ती कामाला प्राधान्य माणूस वचनी आणि तत्वे. या टायमाला इकडं पाण्याची सोय नव्हती. जरा थांबा, तुमची पाण्याची अडचण दूर करतो. एका क्षणात पाण्याची अडचण दूर केली. आम्हाला खाली याला जायला लागत होतं दामाजीवर हिरीवर पाणी आणायला, ते आमचा ताप कमी केला. एक सोडून 2 पाण्याच्या टाक्या केल्या.
आणि काय सांगता येईल? चंकी मेंबरचं काम खूप जोरात आहे.
चंकी मेंबरच्या कामाला कुठंच तोड नाही. आणि अजित आप्पाचं बी काम चांगलं आहे. आता जी ही मुरली पार्टी आली ती कुणाच्या सुखाला नाही, दुखाला नाही, मैताला नाही, मातीला नाही, कुठल्या कार्यात नाही. ती आता सुरू झालं म्हणून ती दिसते ती.
कुठलं तीर्थक्षेत्र आघाडीचे उमेदवार सगळे.
हा, परत तुम्हाला अजिबात घावणार नाही ते.
मग
इलेक्शन झालं का त्यांचं त्यांचं काम भलं, धंदा बरं, आपलं आपलं शेत भलं.
मग अजित आप्पा आणि चंकी मेंबरचं काम येते का सगळे?
यांचे काम असं आहे, 1:30 वाजता तर साठेनगरचं मैत न्यायचं झालं, साधा फोन 10 वाजता केला तर आमच्या आधी तिथं मशानभूमीत हजर, आणि आमच्यातला फंचा एक बी तिथं येत नाही, कवान हजर बी होत नाही. माती झाली तर बी गावणार नाही तिथे माणसं.
फक्त निवडणुकीपुरती येते.
निवडणुकीपुरती. त्यांचा काय संबंध नाही, ती स्वतः उभा राहणार नव्हती. 2 बगल बच्चाने जाणून बुजून गरीबाचं घर जाळलंय.
बर, मग आता चंकी मेंबर आणि अजित आप्पा यांना चांगलं मतदान होईल म्हणायचं.
80% वर मतदान होतं इथं दोन्ही उमेदवाराला फक्त 90 मतं जातेली बघा रिक्षाला, फक्त साठेनगर बदली.
दोन्ही उमेदवाराला. एकूण मतदान किती आहे?
90च्या वर एक मत गेलं तर आपली न्यूज हित आहे. काय बदल झाला तर त्या दिवशी बोललेला शब्द कुठे गेला मामा म्हणून आम्हाला विचारायचं.
किती मतदान एकूण साठेनगरमध्ये?
650.
त्यातले किती मतदान जाईल?
510च्या पुढं चंकी मेंबरला नाही अजित आप्पाला.
आणि अजित आप्पाला. बाकी
काय माहित आहे की काय मैताला बी नेऊ का 100%
काय वाटतंय? माहितीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेले आहेत. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. मग आता इथं नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक 3 मधून नगरसेवक पदासाठी उभा राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. गेल्या टर्मला चंकी मेंबर इथूनच नगरसेवक होते. साठेनगरमधून दोघांनाही नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवकसाठी मतदान कसं होईल?
चंकी मेंबरला आम्ही मत टाकणार.
आमचं एक इच्छा आहे, आम्हाला सराफची घरं बांधून दिली, संडास बांधून दिलं, नळ घेऊन दिला, पुन्हा दारातनी परश्या टाकून दिल्या. चंकी मेंबरचा नाद कोणी करून दिला. आणि आम्ही नाव ठेवलंय काय, एकच वादा चिंके दादा.
चांगलं मतदान आहे का?
चांगलं म्हणजे माझ्या घरातली सहमत आहे ते.
चांगलं मतदान होईल का?
चांगलं होतंय. अजित आप्पाला बी चांगलं, चंकी मेंबरला बी चांगलं.
होणार मतदान?
होणार म्हणजे गॅरंटी लिहून देतो मी.
काय काय कारण आहे गॅरंटी द्यायचं?
हा, होणार मग.
कामं केलीत का?
कामं म्हणजे संडास बाथरूम बांधून दिलं, दोन सराफच्या खोल्या बांधून दिल्या, दारात परशी टाईल परशी टाकली बाहेर.
विकास केलाय साठेनगरचा?
विकास म्हणजे चंके दादाचा.
लगे बोलायचं. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार उभा राहिले आहेत. निवडणुकीच्या रिंगणामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सुप्रिया उर्फ अजय जगताप कमळ या चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे कमळ या चिन्हावरती. चंकी मेंबर यांच्या आई आहेत अरुणा विजय खवतोडे. तुम्हाला काय वाटते, गेल्या वेळेला मेंबर इथून चंकी मेंबर नगरसेवक होते, मतदान यावेळेस कसं होईल?
ह्या गेल्या वर्षी त्यांचं चांगलं काम झालेलं आहे वार्डाचं 3 नंबर वार्डात. आणि तुम्ही बघताय पूर्ण प्लेइंग ब्लॉक म्हणा, गटरेचे काम म्हणा, सगळे कामे छान केलेले आहेत. आणि अजित आप्पाचं नगराध्यक्ष सांगायचं म्हणजे त्यांचं देखील काम चांगलं आहे, त्यामुळं त्यांना मत देण्यास काय हरकत नाही.
कमळ या चिन्हावरती साठेनगरमधून दोघांना चांगलं मतदान होईल का?
हां, चांगलं काम चांगलं केलेलं आहे गेल्या बारीनं, त्यामुळे त्यांना चांगलं मतदान होईल.